गुडघेदुखी, गुडघे सुजणे, कंबर पाठ मान दुखणे, मणक्याची चकती सरकणे, झीज होणे, हातापायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, फ्रोझन शोल्डर किंवा पॅरालिसिस या सगळ्या वेदनांवर आता आयुर्वेदिक उपाय. विजयी भव आयुर्वेद. गुडघे व मणक्यांच्या विकारावर विशेष आयुर्वेदिक उपचार केंद्र, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI, पुणे, त्रिमूर्ती चौक, धनकवडी, मुंबई, दादर पश्चिम. आजच संपर्क करा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Panchayat समितीच्या माजी सभापती मनीषा बागल यांनी आपल्या कार्यकाळात ठोस विकास कामे केले नसल्याची कडवी टीका करत ज्यांनी जनतेसाठी काहीच केलं नाही त्यांना आज जिल्हा परिषद निवडणुकीत मते मागण्याचा नैतिक अधिकार नाही, असे ठाम मत जिल्हा परिषद उमेदवार आरती संपतराव मोरे व पंचायत समिती उमेदवार स्वाती संतोष कदम यांनी व्यक्त केलंय. प्रचारादरम्यान बोलताना आरती मोरे म्हणाल्या, गावागावात रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण, स्वच्छता या मूलभूत सुविधांची अवस्था बिकट आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून सामान्य जनतेच्या हिताचा विकास माजी सभापती यांना करता आला नाही. चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्हाला सत्ता हवी, असा आरोपही त्यांनी केला. स्वाती कदम यांनीही आक्रमक भूमिका घेत सांगितलं की निवडणुकीच्या तोंडावर केवळ आश्वासनांची पेरणी करून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण आता गावकरी जागरूक झाले असून काम करणाऱ्याला संधी देण्याचा त्यांचा निर्धार आहे. दोन्ही उमेदवारांनी स्पष्ट केलं की आम्ही सत्तेसाठी नव्हे तर सेवेसाठी मैदानात उतरलो आहोत. निवडून आल्यास प्रत्येक गावात रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्यसेवा, महिला सक्षमीकरण व युवकांसाठी रोजगाराभिमुख उपक्रम राबवून खऱ्या अर्थाने विकास साधू. या थेट हल्ल्यानंतर पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारात चांगलाच रंग भरला असून राजकीय वातावरण तापलंय. याकूब शिकलगार, 7 STAR News, Lengare.